श्रीनाथ केसरी मैदानातील गट 51 सुटला आणि 51मध्ये होता वेगाचा शेवट सर्जा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, लाईव्ह क्वालिटी थोडी डिक्रीज आहे, परंतु काही नाही, थोडं ॲडजस्ट करा. सुंदररित्या सर्जाला स्पीड लागलं मित्रांनो. तुम्ही बघू शकता, सर्जाची गाडी मधून होती, तास क्रमांक 6वरून होती, पण स्पीड टॉपचंच लागलं आहे मित्रांनो. सुंदररित्या सर्जाला स्पीड लागलं आहे. मला सर्जाच्या पायऱ्याचं नाव माहीत नाही, ज्याला माहीत असेल त्यांनी नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु मी सांगितलं होतं, सर्जाची गाडी जर मधून लागली तर सर्जा 100% निकाल घेणार म्हणजे घेणारच. आणि सर्जाने आपली जागा सेमीफायनलमध्ये बनवली आहे आणि स्पीड पण टॉपचं लागला आहे मित्रांनो. तुमचं मत काय सर्जाबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा. मैदानातील आज अपडेट तुम्हाला आपल्या इथे मिळतच राहतील, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि जेवढे आपल्याला व्हिडिओ भेटतील तेवढे आपण व्हिडिओ टाकणार आणि तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे दाखवणार मित्रांनो. म्हणून आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्जाच्या पलाबद्दल तुमचं मत काय ते पण सांगा. मथुरची व्हिडिओ आल्यावर 100% अपलोड करणार. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.